नमस्कार मित्रांनो माझा नमस्कार मी संपूर्ण संपुरसाहेब गोपते प्राण पत्ता मी गेले चाळीस वर्षापासून काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि आता मी नाशिक जिल्हा कसा काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून काम करतोय आणि मी विधानसभेच्या निवडणुकीची तयारी केली आहे तुमचा कुठल्या शेत मी स्वतः माझं कुटुंबातलं किंवा माझे कोणी राजकीय क्षेत्रामध्ये नव्हतं मला वाचता राजकीय नाही परंतु मीच गेल्या चाळीस वर्षापासून समाजकारक समाजकारण आणि राजकारण म्हणजे जागा समाजकारण आणि राजकारण कमी असे मी खऱ्या अर्थान कामाला सुरुवात केली आणि बरेचसे राजकारणात आल्यापासून मी जिल्हा परिषद असेल ग्रामपालिका असेल विविध कार्यकारी वसायली दोन हजार सातला मी जिल्हा परिषद बोलतो आणि एकोणीसशे एकोणासशे पंच्याण्णवला ग्रामपंचायतमध्ये सदस्य म्हणून काम केलं आणि नव्यानं सोसायटीमध्ये काम केलं आणि आमच्या त्याच्यामध्ये मी आपल्या मार्केट कमिटीमध्ये सुद्धा पाच वर्ष चांगल्या प्रकारचं काम केलं आणि जनतेला शेतकऱ्यांना युवकांना जास्तीत जास्त तसा फायदा होईल आणि जनतेचं चांगलं काम कसं होईल आणि जनतेच किंवा शेतकऱ्यांचं सगळ्यांचं हित कशाल असं सगळं आले किंवा सगळ्या गोष्टीचा विचार करून तुमचा राजकीय वारसा काही नाही आहे परंतु तुम्ही शेती मातीतले वाढलेले आहात मुळात शेतीशी ना तुम्ही आहात आणि शेतीच्या संदर्भामध्ये आपल्या चांगवड तालुक्यासाठी किंवा देवाळ तालुक्यासाठी जे तुम्ही आता इच्छुक आहात तर तुमचं जनतेसाठी शेतकऱ्यांसाठी यानंतरचं काय दूरदृष्टी कोण असणार मी म्हणजे जस मला कळायला लागल शेती तर अर्थानं शेतीला लागलो आणि जवळपास आणि शेतीची लाड मला एकदम लहान माझ्यापासूनच मिळालं म्हणून मला जास्त शेतकऱ्यांचा की आपण दिवस असल रोग असतात ताण असत या कुठल्याही प्रकारचे तमान बाबत शेतकरी काम करतो आणि आपल्या सर्व जनतेला खऱ्या अर्थाने मोठा आधार त्यांचं पोट भरण्याचं काम खऱ्या अर्थानं म्हणून खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचं काम आपण केलं पाहिजे आणि शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारचे दिवस आले पाहिजे असा एक हेतू म्हणूनच खऱ्या अर्थाने मागे शेतकऱ्यांसाठी जास्तीत जास्त काम करीत आलेलं आहे आणि तुमकु खऱ्या अर्थानं जर आपला जर तालुक्याचा म्हणजे देवळा असेल किंवा चालवड असेल या तालुक्यांचा जर विचार केला तर पारंपरिक जरी म्हणलं तरी आपला तालुका खऱ्या अर्थानं दुष्काळी हा पाहिजे प्रश्न चालला आहे आणि दुष्काळी तालुका असताना त्याला खऱ्या अर्थानं पाणी मिळलं पाहिजे पाणी मिळवलं तरच म्हणजे शेतकरी मग होईल शेतकरी मत चालला व्यापारी मता होईल इतर घटक इतर समाजाचे लोकं सुद्धा पुढे होते मोठं होतं त्या टायमावरून तालुका मोठा होतो आणि जिल्ह्यात सुद्धा किंवा महाराष्ट्रात सुद्धा त्याचं नाव निघत आणि आज ती खऱ्या शेतकऱ्याची जी पाणी महत्वाचं भाग आहे तर ते आज आपल्या तातून खऱ्या मिळून मिळवण्यात जे काही कॅनल आपल्याकडं झाले तर अवजर खेळ झाला तर त्याच्यामध्ये फक्त चांगलं म्हणलं खऱ्या फक्त त्या कॅनल जो त्यानंतर पुणे गाव झालं तर पुणे गाव हे झालं पण सुद्धा काही प्रमाणात म्हणजे पंचवीस टक्के त्या आग्रह क्षेत्र पुणे गाव कॅनल येतं परंतु ते सुद्धा जरी येतात तरी करून इतकं पाणी जे शेतकऱ्याला आवडेल आणि दुष्काळापासून तो बाजूला व्हायला पाहिजे इतकं पाणी येत नाही कारण याचं कारण असं आहे की नियोजन आजपर्यंत म्हणजे राजकीय असतील अधिकारी असतील यांच्या रूपाने जे काही कामं झाली परंतु ते कामा म्हणजे बाहेर होते शेतकऱ्यासाठी ते झालं नाही झालं नाही त्याच्यामुळे शिकलेलं आहे परंतु त्याला नोकरी नाही व्यवसाय नाही व्यापार नाही कुठल्या प्रकारची मदत नाही या सगळ्या गोष्टी म्हणून काढताना शेतकरी मागायला युवक मागे सर्वांना उद्या पुणे पासून आम्ही

चांगळ हातीयार हातीर सारखं सुद्धा म्हणजे उंची वाढवणं ते सुद्धा जो पुरो भाग आहे दुधावट असेल किंवा काही जेवढाचा भाग आहे तर तिथे सुद्धा शेतकऱ्यांना त्याचा सुद्धा मोठा फायदा होऊ शकतो परंतु राजकारणामध्ये फक्त जे काही आजपर्यंत जे असतील किंवा प्रतिनिधित्व तर त्यांनी फक्त एक राजकारण कसं निवडून येण्यासाठी फक्त घोषणा खऱ्या हेच काम करणार आपला मानस जर याला कदाचित आपल्याला पक्षाला तिकीट दिलं इलेक्शन आपण लढलो जर याला कदाचित जनतेने सध्या दिली तर महत्वाचा विषय आहे एक नंबर पाणी दोन नंबर शेती मला भाव आणि शेतीला खत असतील औषध असतील सगळ्या गोष्टीला म्हणजे काँग्रेस सरकार होत त्या टायमा तीनशे चारशे रुपया दोन्ही मिळायची आणि दहा वर्षामध्ये त्याची प्राइस चार हजार पाच हजार तर ज्या ज्या गोष्टी त्याला आठ वर्षाची शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा फायदा झालेला आहे तर आपण भविष्यात यावर का विचार सांगतो तर ते खऱ्या अर्थानं तर वाटायचं पाणी पुणे गाव पुणे गावचं पाणी आता चांगलं द्यायचं असं खऱ्या अर्थानं जे काही रेकॉर्ड आहे ले ले। खड़ खड़ तर ते चाकण काल केलं खडप आणि काही पुढे सुद्धा काही चाळ्या घालण्यासुद्धा चाड्या घालण्यावरून त्याला कुठल्या प्रकारचं गेट का आणि आजची जर परिस्थिती पाहिजे तर ह्या कॅनलला साधारण नव्वद टक्के प्रॉफिट करून दिली कुठल्याही प्रकारचं थे एक थेम त्याच्यामध्ये म्हणजे पॉप्युलेशन कुठल्या प्रकारचं भरण पूर्ण पाणी हे पुढे निघून दिले आणि मग आपल्या शेतीमधून कॅनल गेलाय आणि आपली शेती म्हणजे तोडक्या पैशा एकदम काय त्या टायमाला शेतकऱ्यांना तुटून जे असे पैसे दिले आणि जमिनी आपल्याकडे घ्यायचं पाणी आपल्याकडे पाणी आपल्या हाताचं परंतु ते चाललंय दुसऱ्या तालुक्यामध्ये तर मुळ आपल्या तालुक्याचे आत नुकसान खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचं होईल हे नुकसान मी मागे आणि आता सांगतो जर आपल्याला या चर्चेनंतर सेवा करायची संधी दिली तर नक्कीच हे पाणी आपण चालू नाही दुसऱ्या तालुक्या म्हणजे आपल्या तालुक्याचं पूर्ण झालं तर तालुक्याला आपल्यालाच नाही आपल्याला सगळं पूर्ण जरिगेशन खाली पूर्ण जर आलं ते नक्कीच आपल्याला परंतु शंभर टक्के पाणी आपण शिवण्या नदी त्याच्यानंतर विंका नदी आणि परसुली नदी या तीन नद्यांचं पाणी दरसवाने आणि तेच पाणी पूर्ण एवढ्यासाठी वापरत आहे याच्या संदर्भात आपण पुढील काय करणार

या पक्षाकडे काही मान की काय मी साधारण एक कार्यकर्ता म्हणून जिल्हा दक्षिण किसान मी काम करतो आणि चाळीस वर्षामध्ये मी जे काम केलं ते काँग्रेस पक्षामध्येच काम केले चांगले दिवस असतील वाईट दिवस असतील मला काळ पाहिला तर त्यानंतर सगळे जबाबदारी होती नव्या वर्षानंतर परंतु तरी मी काँग्रेस या पक्षातच राहिले काँग्रेसचं काम केलं आणि पुन्हा चांगल्या प्रकारचे काँग्रेसला म्हणजे बळकटी कार्यकर्त्यांच समिटन करून चांगल्या प्रकारचे काँग्रेस म्हणून मी चांगल्या प्रकारची उभी केली आणि आता जे मी साधारण दोन हजार सात नाही सॉरी दोन हजार चार मध्ये तिकीट मागितलं होतं नव्यानंतर मला उमेदवार म्हणून घोषित सुद्धा केली होती

वरिष्ठ साहेब असतील असतील पटने वरिष्ठ नेत्यांची सगळे भेट घेऊन आणि मी त्यांना दिलेले आणि पत्रिक दिलेले आणि तेव्हा प्रमाणात जो आपण फॉर्म भरायचा असतो पक्षकडून तो फॉर्म सुद्धा प्रमाणात झालेला आहे वरिष्ठांना दिलेली आहे वरिष्ठांनी जसं मागच्या परिणाम एवढ्या वेळ थांबणार मला तिकीट मिळतील असं मला खात्री वाटते कारण मला तीन वेळेस थांबवलं मला तिकीट नक्की मिळेल असं मला वाटत तर आपण त्या पक्षाचं काम करावं आता लोकसभेला आमच्या गावची तर त्यांना मी काँग्रेस पक्षाकडनं मिळवलं परंतु अं निवड लोकसभेची उमेदवारी ही राष्ट्रवादी सरकारवादीच्या नेत्यांपेक्षा